मित्रांनो नमस्कार. प्युअर बिटल टॉप क्वालिटी मध्ये दहा शेळ्या आहेत विक्रीसाठी सद्गुरू गोट फार्म मध्ये. पहा, दहा मधल्या या तीन शेळ्या पहा, बाकी पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी, रुंदी, body structure, length, height, पंचपेस वगैरे प्युअर बिटल टॉप क्वालिटी मध्ये आहेत. एकूण दहा शेळ्या. या तीन, यानंतर या तीन पहा. दहा मधल्या तीन शेळ्या सहा दात झालेल्या आहेत आणि सात शेळ्या आठ दात झालेल्या आहेत. उंची आहे दोन शेळ्यांची अडतीस चाळीस इंच आणि आठ शेळ्यांची पस्तीस छत्तीस इंच. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये. सुरुवातीचे तीन, या तीन आणि यानंतर या दोन पहा. आणि दहा मधली एक शेळी खाली आहे, दोन शेळ्या वेलेल्या आहेत, सोबत एक महिन्याची एक एक पाट आहे आणि बाकी सात शेळ्या एक ते दीड महिना गाभण आहेत. अशा एकूण दहा शेळ्या आहेत. सद्गुरू गोट फार्म, गाव सोनंद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे नव्वद शहाण्णव तेवीस त्रेपन्न अठ्ठ्याऐंशी. तर या नंबरवर संपर्क करा कोणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.